दर्यापूरचे आमदार राहिलेले आहेत, ज्यांनी आमची सीट पाडण्याचं काम केलं, तो पुतळा बसू नये म्हणून त्या ठिकाणी या नगरपंचायतीच्या सी ईओवर दबाव आणून त्या ठिकाणी पुतळा ब बसवू दिला नाही. असे हे गलिच्छ राजकारण करणाऱ्या व्यक्तीला आता लोक चांगला धडा शिकवतील आणि घरी बसवतील.
पदा हे उमेदवार ह्या म्हणाल्या किंवा मी बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा पुतळा उभारू, पण तुम्ही साधा शिवाजी महाराजाचा पुतळा उभारू शकले नाही तर बाबासाहेब आंबेडकरचा काय पुतळा उभारणार?
दर्यापूर शहरात नगरपालिका निवडणुकीसंदर्भात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय, कारण या निवडणुकीत आमदार खासदार यांची प्रतिष्ठा आता पणाला लागणार आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष शक्ती प्रदर्शन करत प्रचार करतायत. विशेष म्हणजे शिवसेना नेते माजी आमदार कॅप्टन अभिजीत अडसूळ यांनी सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला परत आणण्यासाठी चांगलीच कंबर कसली आहे. शहरात शक्ती प्रदर्शन करत शिवसेना जोमानं प्रचार सुरू आहे. विशेष म्हणजे चौका चौकात प्रदीप मलिये यांचं वलय मोठ्या प्रमाणात सामान्य जनतेच्या मुखातून दिसून येत आहे. दर्यापूर शहराच्या विकासासह संपूर्ण दर्यापुरात महापुरुषांचे पुतळे उभारण्यात येईल असं सुद्धा विधान शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप मलिये यांनी जनविकास न्यूजशी बोलताना केलं. त्यामुळे दर्यापूरची जनता शिवसेनेचा बालेकिल्ला हा पुन्हा परत आणणार काय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत जर आपण आज पाहत असाल की शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शक्ती प्रदर्शन करत विविध प्रभागांमध्ये प्रचार सुरू आहे. आज सुद्धा शिवसेना शिंदे गटाचे नेते या ठिकाणी माजी आमदार कॅप्टन अभिजीत अडसूळ हे सुद्धा या प्रचारात आहेत. काय सांगाल दादा, प्रचार चालू आहे, साडेनऊ वाजले तरी मात्र आपला हा प्रचार चालू आहे. कशा प्रकारे तुम्हाला दर्यापूर शहरामध्ये मतदारांचा रिस्पॉन्स मिळत आहे?
मी पहिल्या दिवसापासून सांगत आलो आहे की या दर्यापूरमध्ये लोक आता ते जुन्या राजकारणाला कंटाळलेले आहेत. कित्येक वर्ष त्याच त्याच लोकांनी या ठिकाणी पदं भोगली, परंतु ज्या पद्धतीने खऱ्या अर्थानं दर्यापूरचा विकास करायला पाहिजे होता त्या पद्धतीने केला गेला नाही. आज प्रदीपजी मलिनसारखे नेतृत्व तीन तीन वेळा नगरसेवक राहिले, मागच्या वेळी नगराध्यक्ष म्हणून पदासाठी उभे होते तेव्हा तीन हजार तीनशे मतं त्यांनी घेतली. आमच्या रविभाऊ गणोरकर यांनी दोन हजार दोनशे घेतली. मतांची बेरीज पाहिली तर पाच हजार पाचशे आणि मागच्या वेळी जी सीट निघाली होती ती पाच हजार सातशेने. आणि जे बेईमान लोक ज्यांनी आपण पाहिलं युतीमध्ये राहून आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलं, अक्षरशः खऱ्या अर्थानं हिंदुत्ववादी संघटना शिवसेना भारतीय जनता पार्टी म्हटली जाते, परंतु आमची चांगली निघणारी सीट असताना देखील त्या ठिकाणी जाणून बुजून कॅन्डिडेट उभा करून त्या ठिकाणी उबाठाची आणि काँग्रेसची हिंदुवादी मतांच्या विरोधामध्ये कशी सीट निवडून येईल यासाठी पूर्ण ताकद ज्यांनी पणाला लावली, आज त्या राजकारणाला मला वाटतं दर्यापूरकर कंटाळलेले आहेत. आणि त्यामुळे दर्यापूर आणि अंजनगावमध्ये दोन्ही ठिकाणी शिवसेनेची परिस्थिती अतिशय चांगली आहे. आज प्रदीपजी मलिये आज एक नंबरला या ठिकाणी चालले आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण बघतात, आम्ही जिथे जिथे जातो प्रत्येक ठिकाणी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळतो आहे आणि इव्हन अंजनगावमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या दोन तारखेला नक्कीच या ठिकाणी भरघोस मतांनी प्रदीप भाऊ मलिये आणि आमचे जे नगरसेवक आहेत त्यांचीसुद्धा परिस्थिती अतिशय चांगली आहे.
हेव्यादाव्याच्या भांडणाच्या राजकारणामध्ये न पडता आम्ही फक्त विकास एवढाच मुद्दा घेऊन पुढे जातोय. आज नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि त्यामुळे जो निधी रस्त्यांसाठी असेल, गटारांसाठी असेल, भुयारी गटार असतील, उद्यानं असतील, शिवाजी महाराजांचा जो पुतळा आतापर्यंत हे थांबवत आले, प्रत्येक वेळी राजकारण करत आले, आता प शिवाजी महाराजांचा पुतळा सोडला तेव्हा पैसे जमा ज्याच्यासाठी जमा केले ते पुतळा बाजूला सोडून आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा पुतळा उभारण्याच्या गोष्टी जे करतायत, त्यांच्या राजकारणाला कुठेतरी आता खीळ बसलेली आहे आणि जनता हे जाणून आहे आणि त्यामुळे नक्कीच त्या ठिकाणी आमचे प्रदीपभाऊ मलिये हे जास्तीत जास्त मतांनी नगराध्यक्ष म्हणून निवडून येतील, यामध्ये शंका नाही.
भाजपाच्या भाजपाच्या वतीने भाजपच्या वतीने अमरावती जिल्ह्यात सभा घेतल्या जात आहे. आपण पाहा की सी एम साहेब दोन दिवसांपूर्वी धारणीला आले. अ, दर्यापूर शहरातले सुद्धा तुमचे जे अ, प्रेमी आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांना त्यांचं म्हणणं आहे की बा शिंदे साहेबांची सभा या काही दिवसामध्ये दर्यापूर शहरात होणार का?
परिस्थिती अशी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अडीचशे ठिकाणी नगर परिषदांच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे प्रत्येक ठिकाणी धावपळ माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची चालू आहे. आत्ताच त्यांचा नागपूर आणि यवतमाळ, वाशिम, बुलढाणा वगैरे दौरा झाला आणि त्यामुळे तरीसुद्धा आम्ही विनंती केलेली आहे. साहेबांनी सांगितलं, मगाशीसुद्धा मी जेव्हा दर्यापूरला पोचत होतो शिंदे साहेबांचा स्वतःहून फोन आला, मला म्हणले काय कशी परिस्थिती आहे, म्हटलं चांगली आहे. आणि अतिशय म्हणजे साहेबांनीसुद्धा मला स्वतः सांगितलं शिंदे साहेबांनी की दर्यापूर आणि अंजनगाव या आपल्या सीट निघाल्यात जमा आहेत, फक्त थोडीशी मेहनत आपण आपली करत राहायची आणि त्याच पद्धतीने आम्ही मग आमची मेहनत करतोय. शिंदे साहेबांची सभा मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, परंतु सभा मिळो ना मिळो आज दर्यापूरमधली जनता ही आमच्यासोबत आहे. आज आपण बघाल तर जो आम्ही प्रदीपजी मलिये यांनी आणि आम्ही पक्षाने मिळून जो विकास आराखडा आणि संकल्प पत्र तयार केलेला आहे, म्हणजे यामध्ये सुद्धा मी ज्या पद्धती सांगितलं, आम्ही भूमिगत गटारे म्हणा, हिंदू स्मशानभूमी म्हणा, भव्य सांस्कृतिक भवन, शिवस्मारक जे इतके वर्ष दर्यापूरकरांना फक्त इथे इथे गूळ लावत आले, तर त्यांना नक्कीच यावेळी दर्यापूरकर त्यांची जागा दाखवतील आणि आज पहिला दुसरा नाही तर तिसऱ्या चौथ्या नंबरला हे फेकले जातील, यामध्ये शंका नाही. आणि नक्कीच दर्यापूरकर आमच्या प्रदीपभाऊ मलियेंना चांगल्या मताने निवडून आले.
दर्यापूर शहरामध्ये एक ज्वलंत उदाहरण जे जो विषय आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. तुमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने तो बसवला होता, मात्र तो कायदेशीर नसल्यामुळे तो काढून घेतला.
फक्त बसवला नव्हता तर त्याच्यासाठी जागासुद्धा आम्ही मिळवली होती, नगर परिषदेची जागासुद्धा मिळवली, सगळं झालं, परंतु त्या ठिकाणी ह्याच लोकांनी जे आमच्या ब दर्यापूरचे आमदार राहिलेले आहेत, ज्यांनी आमची सीट पाडण्याचं काम केलं, तो पुतळा बसू नये म्हणून त्या ठिकाणी या नगरपंचायतीच्या सी ईवर दबाव आणून त्या ठिकाणी पुतळा ब बसवू दिला नाही. नाहीतर आजपर्यंत मागच्या वर्षी खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचा पुतळा बसला असता. प्रत्येक वेळी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विरोध करायचा, प्रत्येक वेळी या ठिकाणी नगर या नगराचा जेव्हा जेव्हा विकास होणार असतो तो विकासाला खीळ बसवण्याचं काम या माणसाने प्रत्येक वेळी केलेलं आहे. अतिशय गलिच्छ असं राजकारण हा माणूस प्रत्येक वेळी करत आलेला आहे. या ठिकाणी व्हिडिओसुद्धा तुम्ही मित्रपक्षामध्ये राहून तुम्ही व्हिडिओ काढता आणि व्हिडिओ पसरवता की मित्रपक्षाच्या आमदाराला नाही तर दुसऱ्याला उमेदवाराला मतदान करा, असे हे गलिच्छ राजकारण करणाऱ्या व्यक्तीला आता लोक चांगला धडा शिकवतील आणि घरी बसवतील.
अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुद्धा आहेत आपल्या प्रदीपजी, काय सांगाल तुम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्याला घेऊन राजकारण करत निवडणुकीत आलेले आहे. ज्वलंत उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा दर्यापूरमध्ये व्हावा आणि तुम्ही नगराध्यक्ष झाला तर हा पुतळा या ठिकाणी होणार का?
सर्वप्रथम मी दर्यापूर शहरांचं माय जनतेचे आई मायबाप म्हणून त्यांचा आशीर्वाद घेऊन मी शंभर टक्के नगराध्यक्ष होणार. सर्वप्रथम मी दर्यापूर शहरामध्ये शिवाजी महाराजाचा पुतळा भव्य दिव्य उभारू, शंभर टक्के उभारू, त्यात काही शंका नाही. व कालच कोणतं आम पदा हे उमेदवार ह्या म्हणाल्या किंवा मी बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा पुतळा उभारू, पण तुम्ही साधा शिवाजी महाराजाचा पुतळा उभारू शकले नाही तर बाबासाहेब आंबेडकरचा काय पुतळा उभारणार? पण आम्ही आताच मी अभिजीत अडसूळ साहेबांच्या समोर आश्वासन देतो की त्यांच्या वतीनं की दर्यापूर शहरामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा उभारला जाणार तसेच पुतळा बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा पण आम्ही उभारू. महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर व अण्णाभाऊ साठे व अजून महापुरुषांचे पुतळे दर्यापूर शहरामध्ये विविध ठिकाणी जागा शोधून आम्ही ते पण पुतळे उभारू. व दर्यापूर पत्रकार लोक जे दर्यापूरमध्ये शहरात आहेत, तालुक्यात आहेत, त्यांना कुठं पण जागा नाही, कुठे व्यवस्था नाही बसायची, पण ते पत्रकार भवन दर्यापूर शहरामध्ये सर्व पत्रकारांसाठी आम्ही ते उभारू.
नक्कीच, तर आपण पाहत असाल की दर्यापूर शहराचा जो महत्त्वाचा ज्वलंत मुद्दा आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा तो छोटा आहे तो मोठा व्हावा आणि हे संपूर्ण पुतळे दर्यापूर शहरामध्ये आमची जर सत्ता आलीच तर आम्ही हे पुतळे या ठिकाणी उभारू असं आश्वासन या ठिकाणी आपल्याला शिवसेनेचे नेते अभिजित अडसूळ आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीपजी मले यांनी दिलेले आहे. मी किरण होले, Janvikas News, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.